10 दिवस उलटूनही राज्याचा मुख्यमंत्री ठरत नाही, हे मात्र केवळ एका गृह खात्याच्या पदावरून अडलेलं नाही हे लक्षात घ्यायला पाहिजे, असा दावा करत संजय राऊत यांनी घणाघाती टीका केली आहे. भारतीय जनता पक्ष हा जगातला पहिल्या क्रमांकाचा पक्ष आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह, राज्यात देवेंद्र फडणवीस इत्यादींसारखे मोठे नेते असताना या राज्याचे सरकार अंधातरी लटकून पडलंय. एका गृह खात्याच्या पदावरून अडलेलं नाही हे लक्षात घेतलं पाहिजे, असं राऊत म्हणाले. नमस्कार, मी धवल, Deshonnatiमध्ये आपलं स्वागत. हे कसले मजबूत लोक आहेत? इतके मोठे बहुमत असताना तसेच सोबत इतर पक्ष असताना राज्याचा मुख्यमंत्री ठरत नाही. राजभवनात सत्ता स्थापनेचा दावा तुम्ही करत नाही. राज्यपालांकडून तुम्ही सरकार स्थापनेचे निमंत्रण घेतले नाही. असे असताना तुम्ही मांडव घातला. राजभवन तुम्ही चालवत आहात का, असं म्हणत पडद्यामागे काहीतरी वेगळं घडतंय असा खळबळजनक दावा करत संजय राऊत यांनी टीका केली आहे.
भाजपने जर मनात आणलं तर ते समोरचे जे काही मागण्या करत आहेत त्यांना एका मिनिटात चिरडून टाकतील. हे सर्व डरपोक लोक असून ईडी, सीबीआय सारख्या संस्थांना घाबरलेले आहेत. शिवाय जे निवडून आले आहेत ते जनमतावर निवडून आलेले नाही हे त्यांनाही माहीत आहे. देवेंद्र फडणवीस यांच्याऐवजी अन्य कुणाला आणलं जात नाही का? या सर्व गोष्टींचा उलगडा व्हायला पाहिजे, अन्यथा आम्ही आमचं पुस्तक उघडू, असा इशारा संजय राऊत यांनी दिलेला आहे. शेवटी संजय राऊत यांनी म्हटले की गृह खातं, विधानसभेचं अध्यक्षपद हे संवेदनशील विषय होते, ते आमच्याकडे नसल्यानं आमचं सरकार पडलं, नाही तर ते पडलं नसतं, असं मोठं वक्तव्य शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलेलं आहे.
पण बहुमत असतानाही 15 दिवस तुम्ही शपथ घेत नाही, राज्याला सरकार देत नाही, राजभवनामध्ये सत्ता स्थापनेचा दावा तुम्ही करायला तयार नाही, अद्याप राज्यपालाकडून तुम्ही सरकार स्थापनेचं निमंत्रण घेतलेलं नाही आणि तुम्ही मांडव घातला, काय प्रकार आहे? राजभवन तुम्ही चालवताय का? आणि हे एका गृहमंत्री पदावरून थांबलेलं नाही आहे, तुम्ही लक्षात घ्या. भारतीय जनता पक्षाने मनात आणलं तरी समोरचे जे काय मागण्या करतायत ना, एका मिनिटात चिरडून टाकते. काय डरपोक लोक आहेत सगळे, ईडी सीबीआयला घाबरून पळून गेलेले लोक आहेत ते.
एकंदरीतच महायुती सरकारच्या शपथविधीचा घोळ कायम असल्याचं चित्र पाहायला मिळते. मात्र मुंबईत घडामोडींना वेग आलेला आहे. यातच खासदार संजय राऊत यांनी हे खळबळजनक वक्तव्य केलेलं आहे. येणाऱ्या काळात काय घडामोडी घडत आहेत हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. अशाच बातम्या आणि ताज्या अपडेट्ससाठी Deshonnatiला फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा Deshonnati. नमस्कार.